हॅलो स्टुडंट्स, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व्यंकटी तांडा, केंद्र खडका, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी. या ठिकाणी आपण आपल्याला ज्या काही पेट्या उपलब्ध झालेल्या आहेत त्या पेट्यातील साहित्याविषयीची माहिती, त्याचबरोबर त्या पेट्यांचा माझे विद्यार्थी करत असलेला वापर या संदर्भातील व्हिडिओ बघत आहोत. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्याला जो जादुई पिटारा उपलब्ध झालेला होता त्या जादुई पिटाऱ्याचा वापर इयत्ता पहिलीतील विद्यार्थी कशा पद्धतीने करतात याचा व्हिडिओ आपण बघितला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन साहित्यांची माहिती घेणार आहोत. दोन साहित्य, दोन साहित्याच्या वेगवेगळ्या अध्ययन निष्पत्ती, त्यांचा वेगवेगळा वापर, त्यांची वेगवेगळी क्षेत्र आपण एकाच व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. यामध्ये बघा, जे दोन साहित्य आपण बघणार आहोत त्याच्यामधलं पहिलं साहित्य आहे हे क्रिया कार्ड आणि दुसरं साहित्य आहे हे मोजणीचे मणी. बघा, दोन्हीही साहित्य एकाच कृतीवर, सॉरी, एकाच घटकावर अवलंबून आहे आणि ते म्हणजे गणित. गणितातील 1 ते 10 अंक, या 1 ते 10 अंकाचं दृढीकरण करण्यासाठी आपल्याला हे साहित्य उपलब्ध झालेलं आहे. हे साहित्य देत असताना यासाठीची जी क्षेत्र आहेत, सुरुवातीला ते क्षेत्र, त्याची अध्ययन निष्पत्ती बघूया आणि नंतर बघूया की माझ्या शाळेतील विद्यार्थी, इयत्ता पहिलीतील मुली हे साहित्य कशा पद्धतीनं हाताळतात. आहेत सर्वजण तयार? बघा, यामध्ये पहिलं असणारं शैक्षणिक साहित्य आपल्याला जे मिळालंय ते आहे हे क्रिया कार्ड. पायाभूत स्तरामधील याचा जो क्षेत्र दिलेला आहे ते आहे शारीरिक विकास. विद्यार्थ्याच्या शारीरिक विकासासाठी हे साहित्य या ठिकाणी उपलब्ध झालेलं आहे. CG 3 यामधील 3.2 आणि 3.4 ह्या अध्ययन निष्पत्ती या साहित्यासाठी लागू होतात, ज्यामध्ये आपल्याला 3.2 सांगते की विविध शारीरिक कृतीमध्ये तोल, समन्वय आणि लवचिकता दर्शवतो, तर 3.4 सांगते एखादी वस्तू वाहून नेताना, चालताना, पळताना ताकद व चिकाटी दाखवतो. बघा, आता आपल्याला या साहित्याचा उपयोग कशा पद्धतीने करतात ते या ठिकाणी बघूया. आपल्याला यासाठी इयत्ता पहिलीतील दोन विद्यार्थिनी आणि त्यांच्या सोबत असणार आहे यशराज. सुरुवातीला तुम्ही तुमचा परिचय करून द्यायचा आहे. हा, लाजू नको, चल.
नमस्ते, माझं नाव राजनंदिनी.
राजनंदिनी.
नमस्कार.
साक्षी.
नमस्कार, माझं नाव यशराज मनोहर जाधव.
Very good. आता यामध्ये विद्यार्थ्यांना, यशराज, तू अंक कार्ड द्यायचे. पिल्लू, ते अंक कुठला आहे तो ओळखायचा आणि समोरच्या ज्या ह्या तुला दिसतात डॉटचे कार्ड दिसायला लागलेत ना, ते त्याला तुला जोडायचे. अंक किती आधी सांग मोठ्यानी.
7.
7. Very good.
पुढं घे तुझ्याकडे ते कार्ड, पुढं घे. हा, व्यवस्थित मोज अगोदर आणि मग लाव. बघा, मोठ्यानी म्हण. मोठ्यानी म्हण.
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
व्हेरी गुड, शाबास. किती अंक आहे?
10.
10. Very good.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
Very nice. किती अंक तो?
9.
9. शाबास. आधी व्यवस्थित मोज, अंक मोजून लाव. किती आहेत बघ बरं ते मोजून. बघा, या ठिकाणी विद्यार्थ्यांनी अंक आणि अंकासाठी असलेली प्रतीकाची चिन्हांचं समन्वय साधायचा आहे, त्यांनी ताळमेळ लावायचा आहे की दिलेला अंक आणि समोर असणारी चित्र किंवा गोल ही बरोबर आहेत का, तो समन्वय लावून त्यांनी योग्य ते कार्ड निवडून ते त्या ठिकाणी कार्ड जोडायचे. Very nice. बघा, विद्यार्थी जर मनाने अशा प्रकारची कृती करत असतील तर निश्चितच आपली या ठिकाणी जी अध्ययन निष्पत्ती आहे ती या ठिकाणी साध्य होणार आहे आणि विद्यार्थी अतिशय आनंदायी पद्धतीनं खेळाच्या स्वरूपातून या ठिकाणी शिकणार देखील आहे. Very nice. या ठिकाणी बघा, तुम्ही बघू शकता, कार्ड लावण्याची देखील एक विशिष्ट पद्धत त्यांनी दिलेली आहे. विद्यार्थी या ठिकाणी तो देखील ताळमेळ लावणार आहेत, योग्य पद्धतीनं या ठिकाणी कार्ड देखील लावणार आहेत. उलटं लावून दाखव बघ कसं दिसतं, म्हणजे विद्यार्थ्यांनी कार्ड कसं लावावं हे देखील या ठिकाणी साहित्य जे दिलेलं आहे त्याच्यामध्ये अपेक्षित आहे. बघा, विद्यार्थी तशा पद्धतीनं न कार्ड लावता व्यवस्थित त्या पद्धतीनं कार्ड लावतात, म्हणजे देखील या ठिकाणी दिलेलं साहित्य हे त्या ठिकाणी त्या क्षेत्राशी, त्या निष्पत्तीशी पुरेसं आहे. यानंतरचं पुढचं साहित्य आहे बघा, हे मोजणीचे मणी. यामध्ये तुम्ही बघू शकता आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे मणी दिलेले आहेत आणि अशा प्रकारच्या लेसला कार्ड, अंक कार्ड आणि त्याला लेस, अशा प्रकारचं साहित्य मी यापूर्वी हाताने देखील बनवलेलं होतं बघा, त्याचा देखील व्हिडिओ आहे. तर आता याचं काय करायचंय विद्यार्थ्यांना, या साहित्याच्या मदतीतून हे कुठला विकास होणार आहे, विकासाचं क्षेत्र कुठलं असणार आहे हे आपण अगोदर बघूया. या साहित्यासाठीचं क्षेत्र आहे बोधात्मक विकास. यामधील CG 8, त्यामधील पहिली अध्ययन निष्पत्ती आहे 8.2, आपल्या परिसरातील आकार आणि संख्या यांच्या आधारे साधे आकृतीबंध ओळखतो आणि त्यांचा विस्तार करतो. बघा, पहिली अध्ययन निष्पत्ती आपल्याला आकृतीबंधावरची आहे, तर दुसरी अध्ययन निष्पत्ती बघा आहे मूलभूत भौमितिक आकार ओळखतो, ते तयार करतो, त्याचे वर्गीकरण करतो, समजून घेतो आणि समजावून सांगतो. अशा प्रकारच्या दोन अध्ययन निष्पत्ती आपल्याला या साहित्याच्या मदतीतून साध्य होणार आहेत. या पूर्वीच्या व्हिडिओला, या पूर्वीच्या शैक्षणिक साहित्याला हे साहित्य जोडून घेण्यामागचं माझं एक कारण आहे की यामध्ये या अध्ययन निष्पत्ती बरोबरच आणखी एक अध्ययन निष्पत्ती यामधून साध्य होते, ती म्हणजे विद्यार्थ्यांच्या 1 ते 10 अंकांचं दृढीकरण या ठिकाणी होणार आहे. विद्यार्थी अंक कार्ड ओळखून, अंक कार्ड ओळखल्यानंतर तेवढेच मणी त्या लेसमध्ये ओवणार आहेत. म्हणजे या ठिकाणी आपली ह्या दोन्ही साहित्यांची अध्ययन निष्पत्ती आपल्याला एक या ठिकाणी साध्य होताना दिसते. चला बघा, आता या साहित्याचा उपयोग कशा पद्धतीने मुलं करतात. हा, किती आहे बाळा ते? 8. शाबास. हा, ओवून दाखव मग. मणी पुढं घे. त्याच्यामध्ये तुला किती मणी ओवायचेत आता? किती मणी ओवायचेत? अंक किती येतो? 8. मग 8 मणी ओवायचेत तुला. चला, कुठल्याही रंगाचे ओव. त्याच्यामध्ये लेसमध्ये ओवून घे. किती झाले?
करण कुठे गेला? करण बाबा नाही घरी.
5.
शिवम घरीच.
ती त्याच्यामध्येच आकृतीबंध तयार करायला लागली.
नीट करायचं.
आता आलं कोण नाही मला सांगा बरं, सगळे झाले दादा.
Very nice. बघा, आकृतीबंध वापरून तिने काय केलंय, 8 मणी ववण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलाय. जोरात टाळ्या वाजवा तिच्यासाठी. छान. हा, तिला दे आता. अंक किती आहे? 9. शाबास. आता कुठलेही 9 मणी ववून दाखव त्याच्यात पटापट. हा, किती झाले बघा. 2 2 4, 2 6, 2 8. हा, तुझा अंक किती आहे? 9. Very good, छान. बघा, आता आपल्याला याच साहित्याच्या मदतीतून आपल्याला मुलांना आकृतीबंध घ्यायचा आहे. यशराज, त्यांना एक पॅटर्न करून दाखव. त्याच्या पुढचा आकृतीबंध मुलं स्वतः पूर्ण करतील. पुढं सरकून बस तू. बघा, आता आकृतीबंध तयार केलेला आहे. आता त्याच्या पुढं काय हे मुलांनी सांगायचंय. आता सांग साक्षी, त्याच्या पुढं काय येईल? काय येतील सांग. बरोबर आहे, 2 निळे मणी येतील. जोरात टाळ्या वाजवा रे तिच्यासाठी. छान. आता पुढं काय येईल? हा, ठेव ठेव यशराज, ठेव. हा, पुढं काय येईल आता? काय येईल? बरोबर आहे, सांग. बरोबर आहे, सांग, मोठ्या आवाजात सांग. काय येईल? लाला येईल, बरोबर आहे. म्हणजेच लाल येईल. लालचे एक मणी येतील का दोन येतील? एक. Very good. बघा, अशा प्रकारे आपल्याला विद्यार्थ्यांना या साहित्याच्या मदतीतून आकृतीबंधाचा देखील सराव करता येऊ शकतो. चला, सगळ्यांनी एवढ्या छान पद्धतीनं केला त्याबद्दल सगळ्यांचं एकदा जोरदार टाळ्या वाजवा.